आजोबा बॅग घेऊन खाऊ आणायला चालले म्हणून लेकीने असा पा घेतला आणि आजोबा गावाला चाललेत असं कळाल्यावर लेक अशी मोठमोठ्याने रडून त्यांच्या मागं लागली. आज लेकीने असा गंध उगाळला आणि गंध लावल्यानंतर मी श्री रामचरितमानस वाचायला घेतलं. त्यात सांगितलं आहे, ज्याप्रमाणे परिसाच्या स्पर्शाने लोखंड हे सुंदर सोने बनते, त्याप्रमाणे दुष्ट लोकही सत्संगती मिळाल्यावर सुधारतात. नंतर पप्पासोबत लेकीने अशी चप्पा खाल्ली आणि माय लेकीने सूर्यनारायणाला नमस्कार केला आणि मम्माने पा घेतल्यावर असा पुसून काढला. ऑफिसला जाताना बायकोला म्हणलं, उद्या मित्रासोबत फिरायला जाणार आहे वॉटर पार्कला. हे ऐकल्यावर बायकोने असं खुन्नसमध्ये बघितलं. आणि घरी पोहोचलो तर लाईटच गेली होती आणि इकडं बायकोचा फोन फेकून दिल्यामुळं ती लेकीला लय दम टाकत होती आणि लेक पण लय म्हणजे लय घाबरली हो बायकोच्या दमाला. नंतर पप्पाने आणलेली आईतक्लीम लेकीने अशी आवडीने खाल्ली. बाकी काय हो.
चालत नाही का?